नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक आदर्श प्लॉट शुभम इंगळे घोगरगाव यांच्या प्लॉटवर आहे आणि या प्लॉटमध्ये कशा पद्धतीने त्यांनी मॅनेजमेंट केलं आहे त्याबद्दल एक थोडक्यात आपण माहिती जाणून घेणार आहोत की जेणेकरून कांदा उत्पादकांना जे वेगवेगळ्या समस्या येतात त्या समस्यांवर नियंत्रण करून आपण उन्हाळ्यामध्ये एवढा पावसाचा खंड असताना किंवा ह्या वर्षीचं वातावरणाची च्या विविध अडचणी संकटं असताना एक कांद्याचा प्लॉट अतिशय चांगल्या पद्धतीने यांनी इथं मागं पाहिलं असेल तुम्ही, स्प्रिंकलरवर कांद्याचा प्लॉट आहे आणि एकदम चांगल्या पद्धतीने त्या प्लॉटचं त्यांनी नियो नियोजन केलेलं आहे. तर आपण त्यांच्याकडूनच थोडीशी माहिती आपण जाणून घेणार आहोत की ह्या कांद्याच्या प्लॉटमध्ये त्यांनी कोणत्या कोणत्या उपाययोजना केल्या की जेणेकरून इतक्या चांगल्या पद्धतीचा प्लॉटाचं व्यव प्लॉटचं व्यवस्थापन त्यांना त्या ठिकाणी करता आलं. तर पहिल्यांदा नाव सांगा,
शुभम बाळासाहेब इंगळे नाव,
गावाचं नाव,
गोगरगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर.
आता तुम्ही तुम्ही कधी लागवड केली साधारण?
साधारणतः ही लागवड दोन महिन्यापूर्वी.
दोन महिन्यापूर्वी केलेली.
हं, हं.
आणि लागवड करताना तुम्ही जे काही रोप वापरलं, रोप तुमचं घरगुती होतं का?
हो, घरगुती तयार केलं होतं.
घरगुती बियाणं होतं.
हो, दोन महिनेच, दोन महिने पूर्ण.
किती दिवसाचं रोप वापरलं साधारण? दोन महिन्याचं रोप वापरलं असे. आणि लागवड करताना किती किती अंतरावर साधारण लागवड केलेली आहे तुम्ही? म्हणजे कशा पद्धतीने किती बियाणं लागलं, किती बियाणाचं रोप लागलं तुम्हाला?
तीन किलो बियाणं एकरी.
तीन किलो एकरी.
हो. हं.
एक लागवड चालू करताना तुम्ही बेसल काय टाकला त्याच्यामध्ये?
एकरी तीन किलो. बेसल आपलं दहा सव्वीस
हां, किती गोण्या एकरी?
एकरी एक गोणी.
एकरी एक गोणी.
हो, दुसरं काही नाही, बस.
अजून दुसरं काय? दुसरं काय नाही. आणि दुसरं काही सूक्ष्म मूलद्रव्य वगैरे वापरले का?
हो, मायक्रोन्यूटन वापरलेत स्प्रेला, पूर्ण स्प्रे घेतला.
मायक्रोन्यूट्रन वापरलं. किती किलो वापरलं ते? स्प्रेला वापरलं. आणि जे स्प्रेइंग घेताना आता समजा तुम्ही तणनाशक मारलं, तणनाशकानंतर कीटकनाशक आणि बुरशीनाशकामध्ये कोणतं कोणतं बुरशीनाशक वापरलं?
हं. बुरशीनाशकमध्ये आपले साधे साधे समजा एम पंचेचाळीस किंवा बावीस टेन.
सुरुवातीला एम पंचेचाळीस वगैरे वापरलं, नंतर मेरियनचा एक स्प्रे घेतला.
हो, मेरिऑनचा एक स्प्रे घेतला. हं.
आणि अजून दुसरं कोणतं कीटकनाशक कोणतं घेतलं त्याच्यामध्ये?
कीटकनाशक मार्शल घेतलं होतं. मार्शल.
मार्शल घेतलं होतं.
हं. हो हो.
मार्शलची एक स्प्रे झाला. सर्वसाधारण किती या दोन महिन्याच्या प्लॉटला किती स्प्रे झाले असतील तुमचे?
जास्तीत जास्त दोन झालेत, दोन झालेत.
दोन झालेत. दोन स्प्रे आत्तापर्यंत जास्तीत जास्त झालेत.
हो, झालेत झालेत.
आणि कीटकनाशक, बुरशीनाशक आणि मल्टीमायक्रोन्यूट्रन किंवा ते एकत्र घेतलं तुम्ही का वेगवेगळं घेतलं?
नाही, कीटकनाशक बुरशीनाशक एकत्र आणि मायक्रोन्यूटन सेपरेट सेपरेट घेतलं.
एकत्र सेपरेट स्प्रे घेतला, सेपरेट स्प्रे घेतला.
हो.
आणि हे जो प्लॉट आहे आता सर्वसाधारण आपण पाहतोय की पाणी क व्यवस्थापन कसं केलं, पाणी क कशा पद्धतीने दिलं?
पाणी स्प्रिंकलरनं दिले ते, स्प्रिंकलर पूर्ण स्प्रिंकलर.
पूर्ण स्प्रिंकलरने. सुरुवातीचं फ्लोचं पाणी अजिबात नाही.
सुरुवातीचं नाही, अजिबात नाही, नाही.
साधारण किती दिवसाला किती तास स्प्रिंकलर चालवता तुम्ही?
आम्ही साधारणतः एक पंधरा दिवसाला तीन तास स्प्रिंकलर, तीन तास स्प्रिंकलर.
पंधरा दिवसाला तीन तास स्प्रिंकलर या ठिकाणी चालवला जातो. म्हणजे मित्रांनो, पाणी व्यवस्थापनामध्ये सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे स्प्रिंकलर आहे. स्प्रिंकलरच्या माध्यमातून पंधरा दिवसाला तीन तास फक्त स्प्रिंकलर वापरला आहे. आणि स्प्रिंकलरचा फायदा काय झाला याच्यामध्ये तुम्हाला?
जमीन भुसभुशीत असती, वर थ्रिप्सला कंट्रोल होतं आणि वापसा कंडिशन कंटिन्यू असते.
थ्रिप्सला कंट्रोल होतो, वापसा कंटिन्यू राहतो. म्हणजे पंधरा दिवसामध्ये तीन तास स्प्रिंकलर वापरून सुद्धा आपण कांद्याचं चांगलं व्यवस्थापन त्या ठिकाणी करू शकतो. आणि शिवाय रोग किडींचं नियंत्रण त्यांनी सांगितलं की आता दोन महिन्याच्या कांद्याला आजची परिस्थिती पाहता भरपूर शेतकऱ्याला दोन तीन तीन चार चार स्प्रे घ्यावं लागते, परंतु आज त्यांना फक्त दोनच स्प्रे आत्तापर्यंत त्यांनी त्या ठिकाणी या कांद्यामध्ये घेतलेले आहे. आता याच्यामध्ये किती अंदाजे अजून किती स्प्रे होऊ शकतात तुमचे?
अजून कांदा तरी दोन स्प्रे पडायला पाहिजे अजून स्प्रे होतीलच.
दोन स्प्रे. पुढचं काय औषध वापरणार, काय अंदाज काय वाटतो, कोणतं औषध वापरणार?
हा हा मग ते पुढची परिस्थिती बघ परिस्थिती बघून.
पुढच्या परिस्थिती पाहून पुढची परिस्थिती पाहून ते स्प्रेइंगचं नियोजन भविष्यामधलं ते त्या ठिकाणी करणार आहे. आणि किती ॲव्हरेज असतो तुमचं, एकरी किती कांदा काढता तुम्ही?
मागच्या वर्षी आपण समजा याच पद्धतीनं एकोणीस ते साडे एकोणीस टन एकरी पडलं होतं आपल्याला, तरी पण मागच्या वर्षी पाण्याचं थोडासा झटका बसलेला बसलं होतं,
एकरी साडे एकोणीस टन. म्हणजे मित्रांनो पहा, पाण्याचा झटका बसला होता. म्हणजे पाण्याची परिस्थिती बिकट असताना आता मागच्या वर्षीपेक्षा पण यावर्षी पाण्याची परिस्थिती अजून बिकट आहे. परंतु अशा परिस्थितीत सुद्धा त्यांनी मागच्या वर्षी एकोणीस पर्यंत ॲव्हरेज त्यांना एकरी एकरी बसलं होतं, एकरी एकोणीस टन.
एकरी बसलं होतं बसलं होतं.
आता ह्या वर्षी किती अंदाजे निघन, काय वाटतं?
आता ह्या वर्षी समजा पाण्याचे नियोजन बघून पण तरी पण चांगलेच बसेल असं.
चांगल्या बसून म्हणजे आपण पा चांगलं जर व्यवस्थापन कांद्याचं जर केलं तर आपण एकोणीस टनापर्यंत त्या ठिकाणी जाऊ शकतो. म्हणजे शेतकरी मित्रांना माझं एकच आव्हान आहे की आपण कांद्यामध्ये कांद्याकडं पाहताना कांदा लागवड करतोय, कांद्याचे स्प्रेइंग वेळेवर घेत नाही आणि परिणामी बऱ्याच वेळेला आपल्याला वेळेवर जर स्प्रेइंग नाही झालं तर प्लॉट त्या ठिकाणी वीक होऊन जातो, प्लॉटकडं पाहण्याची आपली कॅपॅसिटी राहत नाही आणि शेवटी तो करप्याला बळी पडतो. म्हणून शेतकऱ्यांनी वेळेवर स्प्रेइंग घेतलं पाहिजे, एवढंच याच्यातून आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे की योग्य व्यवस्थापन आणि वेळेवर जर स्प्रेइंग जर झाल्या आणि वेळेवर जर योग्य व्यवस्थापन जर झालं तर शंभर टक्के कांद्याचं चांगलं उत्पादन त्या ठिकाणी शेतकऱ्यांना घेता येऊ शकतं. हा व्हिडिओ सहज कांदा उत्पादकांना एक आदर्श प्लॉट म्हणून आपण इथे या ठिकाणी शुभम इंगळे यांच्या वस्तीवर आपण या प्लॉटवर हा व्हिडिओ छोटासा केला आहे. शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त पाहावा आणि शेअर करावा असं आवाहन करतो. धन्यवाद.